महाराष्ट्रात सर्वात जास्त साखर कारखाने असणारे दहा जिल्हे. मित्रांनो, आपले महाराष्ट्र हे राज्य भारतातील प्रमुख राज्यांपैकी एक आहे, जिथे जवळपास एकूण एकशे शहाण्णव साखर कारखाने आहेत. यापैकी एकशे त्र्याहत्तर सहकारी साखर कारखाने आणि तेवीस खाजगी कारखाने आहेत. परंतु तुम्हाला माहिती आहे का, महाराष्ट्रातला साखर कारखान्यांचा जिल्हा कोणता आणि कोणत्या जिल्ह्यात सर्वात जास्त साखर कारखाने आहेत? अशातच आज आपण महाराष्ट्रात सर्वात जास्त साखर कारखाने असणारे दहा जिल्हे कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, बीड. महाराष्ट्रात सर्वात जास्त साखर कारखाने असणाऱ्या जिल्ह्यांच्या यादीत बीड या जिल्ह्याचा दहावा क्रमांक लागतो. बीड जिल्ह्यात एकूण आठ साखर कारखाने आहेत, ज्यात केजमधील विठ्ठलराव देशमुख सहकारी साखर कारखाना, बीडमधील श्री छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखाना, गेवराईतला श्री संत मल्लिकार्जुन सहकारी साखर कारखाना, वडवणीमधील श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना, अंबाजोगाईतील श्री संत ज्ञानेश्वर सहकारी साखर कारखाना यांचा समावेश होतो. नंबर नऊ, लातूर. महाराष्ट्रात सर्वात जास्त साखर कारखाने असणाऱ्या जिल्ह्यांच्या यादीत लातूर या जिल्ह्याचा नववा क्रमांक लागतो. साखर उत्पादनात मराठवाड्यातील एक प्रमुख जिल्हा म्हणून लातूरकडे पाहिले जाते. सध्या लातूर या जिल्ह्यात एकूण दहा साखर कारखाने आहेत, ज्यात लातूरमधील श्री विदर्भ सहकारी साखर कारखाना, निलंगा येथील श्री संत ज्ञानेश्वर सहकारी साखर कारखाना, उदगीर येथील श्री